दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे, खूप खूप दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी हा व्हिडिओ करण्यापूर्वी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुळशी मातेची पूजा आणि मंत्र हा जो उपाय सांगितला होता त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला माता लक्ष्मीसाठी उपाय सांगितला आणि आत्ता सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत त्यासाठी आता हा व्हिडिओ सांगणार आहे. त्यापूर्वी मी सात दिवस कुठलाही व्हिडिओ करू शकले नाही, सेवा उपाय तोडगे सांगू शकले नाही, कारण माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम होता. डॉक्टरने मोबाईल वापरायचा नाही अशी सक्त वॉर्निंग दिलेली, म्हणून मी सात दिवस व्हिडिओ टाकला नव्हता. पण आज मी व्हिडिओ करते आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला उपाय सेवा तोडगे सांगते. आणि सात दिवस व्हिडिओ टाकला नाही त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो. पैसा असेल तर आपण काही करू शकतो. घरात आपल्या एखादी वस्तू घ्यायचं म्हटलं तर आपल्याकडे पैसे लागतात, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे लागतात, हॉस्पिटलसाठी पैसे लागतात. प्रत्येक गोष्ट जर आज आपल्याला करायचं म्हटलं तर पैसा हा लागतोच. आणि लक्ष्मी पैसा येण्यासाठी, आपल्या घरात आलेला पैसा टिकण्यासाठी मुलं, नवरा, व्यवसाय, जॉब करत असेल, तुम्ही व्यवसाय जॉब करत असाल तर त्यातून तुम्हाला भरपूर पैसा मिळण्यासाठी तुम्हाला घरामध्ये काही पाच वस्तू आणायच्या आहेत. ह्या वस्तू जर तुम्ही घरामध्ये आणल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच निघून जाणार नाही. सदैव माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, वाढेल आणि तुम्हाला श्रीमंत करेल. तर ह्या पाच वस्तू कोणत्या आहेत बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, आपण एक साडी खरेदी कमी करा किंवा एखादी भाजी एखाद्या दिवशी कमी करा किंवा एखाद्या दिवशी तुम्ही ड्रेस घेणार असाल ते कमी करा, बाहेर काही तुम्ही फालतू खर्च करत असाल तो कमी करा, पण ह्या पाच वस्तू तुम्ही नक्की घरामध्ये आणा. ह्या पाच वस्तू जर तुम्ही घरामध्ये आणला तर माता लक्ष्मी तुमच्यावरती खूप कृपा आशीर्वाद देईल आणि तुम्हाला खूप श्रीमंत करेल, भरभरून पैसा देईल, हे मी शंभर टक्के सांगते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या तुम्ही पिवळ्या कवड्या आवर्जून तुम्ही कुठल्याही तुम्हाला जे देवाचं साहित्य मिळतं तिथून, केंद्रातून ह्या पिवळ्या कवड्या मिळतात. ह्या पिवळ्या कवड्या समुद्रातून आपल्याला मिळतात. जसं माता लक्ष्मीचा उगम समुद्र मंथनातून झाला तसा ह्या कवड्या आपल्याला समुद्रातून मिळतात. म्हणून माता लक्ष्मीला कवड्या ह्या खूप प्रिय आहेत. पिवळ्या कवड्या तुम्ही घेऊन या. ह्या कवड्या ज्या आहेत ह्या कवड्या आपण एका पिवळ्या कापडामध्ये बांधायच्या. एका आपण पहिल्यांदा हातामध्ये घ्यायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्यानंतर त्या पुसायच्या, पिवळं कापड घ्यायचं, त्या पिवळ्या कापडामध्ये ह्या कवड्या ठेवायच्या, हातामध्ये उजव्या धरायचं आणि नवार्ण मंत्र म्हणायचा. एकशे आठ वेळा म्हणा किंवा एकावन्न वेळा म्हणा, जास्त म्हणाल तेवढा चांगला. आणि त्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायचा आणि ती पुरचुंडी बांधून तुम्ही देवघरामध्ये तुळशी मातेच्या चरणाजवळ किंवा तिजोरी तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे ठेवायचं. त्यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावरती नेहमी कृपा आशीर्वाद वरद हस्त तुमच्यावरती तिचा राहील आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमी पडणार नाही. त्यानंतर एकाक्ष नारळ. एकाक्ष नारळ म्हणजे काय? बघा, आपण ज्या वेळेला नारळ सोलतो आणि ती शेंडी जी काय असते त्या शेंडीच्या ठिकाणी तीन डोळे आपण म्हणतो, ते तीन डोळेऐवजी एक डोळा असेल त्याला एकाक्ष नारळ म्हणतात. हा नारळ क्वचितच आपल्याला मिळतो. हा जर नारळ तुम्हाला मिळाला, कारण एकाक्ष नारळ हा माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे आणि हा नारळ जर तुम्हाला कुठे मिळाला तर तुम्ही तो नारळ आवर्जून घेऊन या, तो फोडू नका किंवा कुठेही विसर्जन करू नका. हा नारळ आणायचा आणि तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा, त्याची पूजा करायची विधिवत, हळद कुंकू अक्षदा लाल फूल अर्पण करायचं आणि हा तुम्ही देवघरामध्ये दररोज पूजायचा, कधीच विसर्जन करायचा नाही. हा नारळ खूप वर्ष खराब होत नाही. तर हा नारळ सुद्धा तुम्ही जर एकाक्ष नारळ देवघरामध्ये पुसला तर तुमच्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी नेहमी पैशाचं पाऊस पाडेल, पैशाचा पैसा इतका येईल की तुम्हाला म्हणजे कधीच त्याची कमी भासणार नाही, तुमच्या सगळ्या अडचणी दूर. तिसरी गोष्ट जी आहे ते श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद असतो, माता लक्ष्मी सदैव त्या घरामध्ये राहत असते, कधी त्या घरामध्ये कमी पडत नाही. श्रीयंत्रावरती प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला जर तुम्ही श्री सूक्त म्हणत कुंकुमार्चन केलं तर तुमच्या आयुष्यात पैशाची कधीच कमी पडणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या व्यवसायात, नवऱ्याच्या पगारात, मुलांच्या पगारात वाढ होऊन तुमच्या घरामध्ये कुठून ना कुठून पैसा वाढत राहील आणि तुम्ही पैसा खूप मिळवाल. त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती कमळगड्ड्याची माळ. कमळ, माता लक्ष्मीला कमळाचं फूल खूप प्रिय आहे. बघा, माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलामध्ये बसलेली आहे आणि माता लक्ष्मीला कमळाचं फूल खूप प्रिय आहे. आपण दररोज कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही आहे, रोज आपल्याला मिळेल असं नाही आहे. म्हणून तुम्ही कमळगड्ड्याची माळ एकशे आठ मण्याची आणायची आणि ती कमळगड्ड्याची माळ तुम्ही दररोज श्री त्याची पूजा करायची, हळद कुंकू अक्षता घालून श्री यंत्रावरती अर्पण करायची किंवा माता लक्ष्मी भोवती सुद्धा तुम्ही कमळगड्ड्याची माळ घातली तर माता लक्ष्मीला फूल अर्पण केल्याचं फळ मिळेल. कारण कमळगड्ड्याची माळ म्हणजे कमळाच्या फुलाचा बी असतो आणि ही कमळाच्या फुलाच्या बियाची माळ तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण केली, त्याची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात पैशाची कधीच कमी पडणार नाही. हे तुम्हाला मी अगदी आवर्जून सांगते. पाचवी गोष्ट, मोरावळा. मोरावळा हा मोरावळ्याचं झाड जे आहे ते तुम्ही तुमच्या दारामध्ये लावा. त्या